विधानसभेचं, त्यामध्ये होणारा आमदार कोण?
होणार ते जनताच ठरवेल.
हां, बर.
शक्यतो kppatilच आहेत. पण जे 2014ला जे होते आंबेडकर, त्यांना आम्ही एक नोट एक वोट असं निवडून दिलं होतं. पण आता त्यांची शेकडो एकर जमीन आणि कितीतरी कोटीचं कॉलेज त्यांनी आता काढले. एवढा पैसा तिने आणला कुठून? त्यांच्यापेक्षा जास्त जमीन आमची आहे. अजून आमचा मोबाईल बदलायला आमची ताकद होईना, पण तिने एवढा पैसा आणला कुठून? ते टक्केवारी सम्राट, जमीन सम्राट, त्यांनी विचारावं पैसा कुठून आणला.
मग आता त्यांना ते म्हणतात की मी बाबा एवढं या मतदारसंघामध्ये विकास कामं केलेले आहेत.
10 वर्षात 1 लाख रुपयाचं काम केलेलं तळाशीत दाखवावं, मी शिका पण टाकतो. रस्त्याला 13% त्यांचं फिक्स आहे, मी पुरावा देतो.
बरं, आता जे अपक्ष उमेदवार आहेत देवाई साहेब, त्यांचा नाही नाही, त्यांचा कुणाला फटका बसणार?
त्यांचा तर नादच करू नका.
विद्यमान आमदारांना बसणार का की आमदारांना?
आमदारांना, आमदारांना, कारण राधानगरीतनं लीड आमदारांचंच असते.
हां.
त्या आमदारांचं लीड AY साहेब खाणार.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.